नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला माहिती आहे की तुमची वहिनी गेली माहेरी, आणि जर तुम्हाला नाही माहिती का, कारण तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामला फॉलो करत नाही. मित्रांनो फॉलो करा यार, तिथे पण थोडा आम्ही आमच्या पर्सनल लाईफबद्दल आम्ही काहीतरी टाकत असतो. तर मी आलो शून्य मिनिटात तयार, चला मग तुम्हाला प्रवास दाखवतो माझा कसा आहे कसा नाही. तसं पहिल्यांदाच पाडवा येत होतं, आतापर्यंत कसं घरी होत होता, का होतंय त्याचं कारण तुम्हाला नंतर समजेलच. आणि आठशे सोळा सबस्क्रायबर झालेत मित्रांनो, क्या बात आहे यार, खूप खूप धन्यवाद यार, इतके लोक सबस्क्राईब करतात. असंच आपण हजार पण क्रॉस करूया, पण असा सपोर्ट राहू दे, खूप खूप भारी वाटतंय. मित्रांनो तुम्ही फक्त हे बघा, या गाडीवर बघा काय हे बघा भाई, तो गाडीवर ड्रम घेऊन चाललाय असं वाटतं, आणि दोन ड्रम आहेत एक साथ. अरे किती रिस्की आहे ते, लिगल आहे का भाई एवढं घेऊन जायला? माझी फाटली त्याच्या मागे थांबायला, आणि मी त्याच मागे अजून पण. पण तिथं सुटलं बिटलं गाडीवर आलं भाई, डायरेक्ट गेमच आहे कोणाचाही. अरे या गाडीला काय प्रॉब्लेम आहे, ही गाडी माझ्याच पुढं का असते नाही, मी तू भाई ती तिरकं हो भाई, मी हिच्यापासून लांबच गेलेलं बरं आहे. ही परत माझ्याजवळ आली होती गाडी, बहुतेक या गाडीला अट्रॅक्शन आहे माझ्या गाडीकडे. बाई तू लांब हो बाय. ही गर्दी दिसते का तुम्हाला मित्रांनो? एक मिनिट रेडिओ बंद करतोय. ही गर्दी बघा फक्त, हे दिसतंय का? आईच्या गावात सगळं जाम आहे. मला वाटलं नसेल गर्दी का यार, काय फालतूपणा आहे माझ्यासोबत होणार हा. अरे किती वेळ लागणार आहे मला शिरवळला पोहोचायला यार. बापरे देवा पांडुरंगा विठ्ठला परमेश्वरा. मित्रांनो गर्दी बघायची कशामुळे, थांब भाऊ ट्रक आहे ट्रक, एक मिनिट थांब. फक्त गर्दी बघा, ही गर्दी बघा, बघितलं का? हे बघा, हे बघा काय विषय झालाय. या दोन ट्रकांमुळे ना पूर्ण वाट लागली होती, अख्खा मोकळे पुढं.
तर मित्रांनो, बॅकग्राऊंड बघून कळालंच असेल आणि आमच्या ह्यांनी व्हिडिओ स्टार्ट केला असेल. आता मी बघतेय वाट ह्यांची की हे कधी येतात. पाडव्याच्या सेलिब्रेशनला प्रत्येक नवरा तर बायकोला सोनं देतच, पण तुमची वहिनी काहीतरी वेगळं करणार आहे, जी सोन्यासारख्या नवऱ्याला सोनं देणार आहे आणि हे त्यांच्यासाठी सरप्राईज असणार आहे. बघूया त्यांचे रिॲक्शन कसे येतात.
बापरे मित्रांनो, हा पाऊस बघा, पाऊस आईच्या अर बघ बघ पडली बिचारी. अरे कसला डेंजर पाऊस आहे हा. हे बघू शकता मोठ्या माणसांचं घर,
हे काय आले बघा, फायनली फायनली आलेले.
किल्ला बघा. खरा किल्ला तर इथंच बनतो, आमच्या सिटीमध्ये काय बनत नाही भाई. हा का तुमची वहिनी आलेली आहे, सॉरी ती फ्रेम मध्ये आलेली आहे, मी आलोय.
मी आलेली नाही, तुम्ही आलाय.
आता मला सूला जायचं आधी.
या या या.
बघू शकता बिचारी बाहेर ना आल्यावर तेच गायब झालं यार. काय जसं माझं माझं प्रेम नाही ना इथं कसं, त्यामुळे जरा तेज ते गेलेलं आहे.
नटत नाही, नटत नाहीत पोरी माहेरी. हा.
तुम्ही सांगा बरोबर आहे खोटं आहे ते.
हा. तर जवळचा चहा नाश्ता आम्ही करून घेतो लिहिलेला आहे आणि आता आम्ही
हा माणूस बघा, ओळखलं का याला?
<laughs>
हे भनी भावंड एकमेकांना गोरीले समजतात, तर काय माहिती का कुठला ह्याने समजतात ते, पण आता काय ठीक आहे.
आम्ही आहोतच गोरे आहेच आम्ही गोरे. तर आता आम्ही पाडव्यासाठी तयार होतोय. मिळूया अशा चांगल्या अवतारात लगेच.
चला मित्रांनो, कसं दिसतोय लुक बघा, कसला भारी आहे.
येस, आमच्या दोघांचा पण सांगा.
आणि हा ही काय म्हणजे ऍक्च्युली माझं जनरेशन ब्लॉगच्या मागे झालं होतं, पण खूप भारी दिसते. म्हणजे मी तर ओके ठीक आहे मला चालायचं, पण भारी दिसते, एक नंबर क्लासी लुक आहे मला बायकोचा.
रिएक्शन ऑलरेडी त्यांनी दिले. हा, आता आता एवढं चांगलं गिफ्ट पण मिळालं.
ये कोई तरीका है भीख मांगने का?
मी तर म्हणतोय भाई, आपण आम्हीच का गिफ्ट द्यायचं नाही? पाडव्याला त्यांनी काहीतरी आम्हाला द्यायला पाहिजे ना. मी एवढं लांबून आलो भाई, केवढं ट्रॅफिक मध्ये तुम्ही बघितलं ह्याच्या आधी, मला काहीतरी मिळालं पाहिजे ना.
हे किती छान दिसतंय.
<laughs>
हेच आहे.
नाही नाही चांगलं तर आहे माझं गिफ्ट. हो ठीक आहे, देऊ आपण गिफ्ट तिला मस्तपैकी एकशे एक रुपयाची देणगी देऊ आपण तिला.
येस, एवढे पैसे तुम्ही सांगा कुठे इन्व्हेस्ट करू मी?
इतना पै <laughs> इसका ना तुम एस I P करना, बीस साल बाद इसका एक करोड़ हो जाएगा.
म्हणजे माझ्या नवऱ्याने इन जनरल एक करोड गिफ्ट दिले, फक्त वीस वर्ष मला त्याच्यासाठी वाट बघायची.
<laughs> एक करोड दिलं मी. <laughs> मी या घरचा जावई असल्यामुळे मला खायला चांगलं कुठे मिळणार आहे असं मला बोलले होते.
हा,
मग मी असं कसं पोट राखून आलोय, बघूया.
जेवलेले तर सकाळपासून.
<laughs> आता मी कसं इथल्या घर इथल्या इथल्यांना पण ब्लॉग मध्ये फुल असं जरा यूज टू हा इन्व्हॉल्व्ह करतो त्यांना, असं सवय की तुम्ही पण या ब्लॉगचे पार्ट आहात.
अरे तिथून फिरणार आहे, इन्व्हॉल्व करायला लागलो आम्ही. की
स्कॅम झालाय, हजार रुपये गेले. होय, केवढं कुठले घेतले डब्यातले बी?
मम्मीचेच पैसे मम्मीला परत मिळालेत.
पुढे सारखं म्हणजे तुम्ही शॉर्ट घेता येते. ठीक आहे, गिफ्ट
शंभर एक रुपये, एकशे एक रुपये, एकशे
वरचा एक रुपया देणार. ते मी घेतलं. मी कशाची पण परत करेल, मला ऑनलाईन पाठव.
मी कशाला कॅश काढली मग?
लई नोटा येतात दाजींकडे, त्यातलं निम्म मला दे.
मित्रांनो डायरेक्ट तुम्हाला असं वेगळं काहीतरी ट्रान्झॅक्शन दिसलं असेल, कारण आम्ही आता कपडे हो अवतार बदलून चाललो, कारण त्या अवतारात नाही जाऊ शकत नाही.
आता येस, अवतार बदल, कारण खाण्यासाठी कम्फर्टेबल असणं खूप गरजेचं आहे.
पोटात जागा खूप करणं जरा बरं असतं.
मग आम्ही आता हॉटेल बिटेल तुम्हाला दाखवतो. आता आम्ही आधी जाणार आहे धामणकर सोन्याच्या दुकानात.
मला सोनं मला नको नको, एक घेतलं एक बास तेवढं.
नको घेणार होते आता जाऊन, पण जाऊ दे आता लग्नात.
एक मला घेतलंय लग्नात, त्यातच मी खुश आहे.
आणि मी काय गिफ्ट घेतलं, मी खूप घेतलंय सोनं.
आणि मला आणि मला सोन्या म्हणतात घरात.
सोन्यासारखी बायको भेटली आहे, अजून कशाला सोनं पाहिजे?
<laughs>
लय सोनं आहे आमच्याकडे.
तुमच्या वहिनीची मेहनत बघा, पूर्ण
हा जा, ज्याच्यासोबत मी फोटो सुद्धा काढू शकली नाही कारण पाऊसच आला. काल पावसाने आम्हाला असा धप्पा दिला.
<laughs> सरप्राईज. पण ते आता डायरेक्ट परमनंटच झाली रे त्याची.
किती
आता एवढं गुबगुबीत का झालीस तू?
मी गुबगुबीत जाड म्हणा, गुबगुबीत घ्या, जाड म्हणा डायरेक्ट डायरेक्ट.
मगाशी तुम्ही बघितलं की तो एक किल्ला होता, पण तो बिना सैनिकांचा होता. आता सैनिक जरा सो ब्रेक घ्यायला गेले ते, आता सैनिक आले.
त्याच्यावर
तुम्हाला किल्ला दाखवतो. हे बघा किल्ला कसा आहे. आणि मेन म्हणजे इथं बघू शकता शिवाजी महाराज बसलेत बाई, विषय का. आणि खाली थोडंसं जंगल यायला लागलं आता.
का बिना पाण्याचं फिरतोय आमचा.
कुठे <laughs> अरे कासव गेंड्याला काय करतोय नक्की? हे बघा इथे <laughs> काय घेते मला ऋषा?
मी तुम्हाला घेते बाली.
हो हो पाहिजे होतं मला खरं तर इथे.
चला हा मग ते पाडव्याचं गिफ्ट आहे तुमचं, म्हणून आता आम्ही बाली बघतोय.
येस,
आणि हे तुमच्या दादासाठी सरप्राईज होतं, तर हावऱ्यासारखं तीन वेळेस बोलून बोलून सगळे तर सरप्राईजचा शोज घालव.
खरं
हा मग तेच घ्यायला आलोय आपण. खरंच
खरं
खरंच. हा मी ऑलरेडी व्हिडिओ रेकॉर्ड केला त्याच्या, तुम्हाला माहिती आहे ते बरोबर, आपण आधीच बघितलंय.
टाइमपास करू नका. एडिट तर मीच करणार आहे, पण मला मला नाही माहिती, मला टाइमपास चालू आहे.
पण आधीच बघितलं नाही. आता आपण चला चॉईस करू.
कसं काय आयडिया नाही आपल्याला. मला वाटतं अजून पण टाइमपास चालू आहे. तुम्हाला स्क्रिप्टेड वाटते.
नाही हे सरप्राईज होतं नाही, हे खरं आहे.
अरे
आणि त्यांना आतापर्यंत माहित नव्हतं, पण हावऱ्यासारखं भीक मागून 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 त्यांनी सवच घालवली.
अरे मला काय माहिती. खरंच घेते मित्रांनो.
बघ ना खोटं वाटतं.
बाय बायको असावी तर अशी राहू. एवढं भारी सरप्राईज, एवढं भारी चक्क.
ते केले तर अठ्ठेचाळीस गुलाबजारी.
हे बघा, हे हे फायनल झालेलं आहे.
हा
तिने आधी मला फुल सुख दिलं ते दाखवून, आता मला दुखाले की मला कान टोचणार आहे.
पण एवढं तुम्ही सांगा, पाडव्या दिवशी बायको स्वतःला सोनं न करता नवऱ्याला करते, ते किती भारी.
हो हो, मी तर मगाशीच बोललो बाई, अशी बायको भेटायला भाग्य लागतं मला. तर ते मला ऍक्च्युली सांगतो, मला एक्सप्रेस करता नाही आलं.
ही आम्ही डिझाईन चूज केली आहे. हे तोंड बघा, परत बाली घालून दाखवेल आणि त्याच्या आधी टोचतानाच रडताना तोंड एक दिसेल.
हा आता माझं बघा
ठीक आहे चल बघूया.
बघूया, टेन्शन आलंय मला तर. अरे कात्री पण आली, टोचणार आहे.
नाही हो मित्रांनो, होल लहानपणीचं होल हात तसंच राहिलंय अजून.
चालू केलं का? हो, आम्हाला वाटलं मोकार दुखल ते, काहीच दुखलं नाही. हे बघा
हा आणि
कसा दिसतोय मी, कसा वाटतोय, ऐसा दिख रहा है. ये माझी बायको लय भारी वाटतं मला. म्हणजे काय मी एक्सप्रेशन देऊ शक, मला कळलंच नाही.
म्हणजे हे खरंच सरप्राईज होतं आणि त्यांना हसत हसत सगळं खरं वाटत होतं की मी म्हंटले मी बाली घेते, हो हो म्हंटले,
हा म्हणजे मला लय भारी वाटतंय यार. हा, मी आपल्याला हो घे खरंच घे. आपलं आपलं तुम्हाला माहिती आहे ना कसं असतं एकमेकांच्या टेस्ट.
चेष्टा चिडवत होत.
हा तशा ह्याच्यात मॅडमनी खरंच घेतलं आणि माझ्या मम्मीला माहिती, सगळ्यांना माहिती आहे, मेरे को मेरे को पता नाही.
पण मी आधीच ठरवलं होतं की बाली करायची.
बघ मी आम्ही एका व्हिडिओ मध्ये बोललो होतो सरप्राईज देण्यात खूप भारी कोण आहे,
हा मी खरंच खूप चांगली आहे सरप्राईज मध्ये.
खूप भारी आहे, खूप बेस्ट. म्हणजे विषय काय माहितीये का, मला हिच्या चॉईसेस वरती लय विश्वास आहे, ही भारीच घेते. मी काय घ्यायला गेलो हिला आवडणार नाही, अक्षय मी हिलाच विचारतो, भाई ये ये मैं ले रहा हूँ, अच्छा है का ये?
हा. पण तुम्ही पण सांगा कसं वाटतंय बाली.
एक नंबर, एक नंबर, मला लय भारी वाटलं, लय म्हणजे लय भारी.
हा
असं मी ढगात आहे, मी असं हवेत उडतोय माहितीये का, इतकं भारी वाटतंय मला.
माझा नवरा लगेच खुश होतो, छोटा जरी घेतलं तरी लगेच खुश होऊन जातात.
हो हो मी लय खुश झालो, माझा चेहरा एकदम असा बदलला ना, काय सांगू तुम्हाला.
मग काय तर.
मेरे आंख से आंसू आने लगे, ये देखो मेरे आंसू, खुशी के आंसू.
हा मला पण गिफ्ट दिलं यांनी पाडव्याला.
मग मी म्हटलं की प्रत्येक वेळेस पाडव्याला बायकोलाच का, म्हणून मग त्याला सांगा.
<laughs> काही नाही, मॅडमला पण आता कानातलं करायचंय.
हा असं नाही की मी माझं पण आहे ना.
<laughs> ये क्या इतनी इतनी भी वो ये टॉप लेवल के अच्छे नहीं है, वो बस एक लेवल की अच्छी है. बट है अच्छी है, अच्छी है इम्पोर्टेंट है, अच्छी है वो इम्पोर्टेंट है, कितनी अच्छी वो इम्पोर्टेंट नहीं है.
म्हणजे म्हणजे मला करा ते करा असं हे करा. हा
तर ठीक आहे, चला आता आम्ही जेवायला जाणार आहे. माझा हाच प्रोफाईल असणार आहे. <laughs> तर माझी बायको, माझ्या बायकोला तिकडं बसवले, कुठे गेली? इकडं बसवले.
त्याला जवळ बसायचंय.
आणि हा मेवना शेजारी, हा मेवना जास्त लाडाचा आहे. काही नाही, आता आलो आम्ही जेवायला मित्रांनो. बाकी तर ऋषाली बोलल.
काय बोलणार आहे बिचारी.
मी जेवाय आलोय.
मित्रांनो सगळे जेवायला आले, सगळ्यांची तोंड बघायची घरी बघायची चालले ते.
त्यांना लय भूक लागली.
सगळ्यांना भूक लागली. आमच्या कोणाच्याच ताटा आलेले नाही, ताटांचीच वाट बघतोय. आमचे पप्पा तिकडून वाकून बघतात मी येतोय.
आता आता गणू, आता गणू कुठे ते बोला, आता गणूला शिकवतोय आम्ही.
आता हा दोन तो नवीन चॅनल येणार आहे.
नमस्कार मित्रांनो, आता मी पण माझा चॅनल चालू करणार आहे थोड्याच दिवसात.
चॅनल
असू दे, आम्ही गावठी माणसं आहे, त्यामुळं थोडं इकडं तिकडं चालतं, कारण की आम्ही काही एवढं शिकलेलो नाहीये.
चॅनल
तरी येईल.
इंजिनिअरिंग केलंयस,
इंजिनिअरिंग केलंय, पण कोरोनात झाले माझं इंजिनिअरिंग.
पॉइंटर सांग की.
समजून घ्या. हा नाईन पॉईंट नाईन वर पॉइंटर आहे माझा.
काय सांगतोय?
हो, तर लई टॅलेंटेड मुलगा होता.
आईच्या गावात. डायरेक्ट जेवून भेटूया मित्रांनो, कारण कसं सगळं कम्फर्टेबल नसतात, माहित नाही, त्यामुळं थोड्या वेळाने भेटू. चला मित्रांनो, तुम्हाला काहीतरी अचानक वेगळंच असेल बॅग वगैरे घेऊन, कारण पडवा पा पडवा पा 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 पाडवा संपून दोन दिवस झाले आणि तोपर्यंत आम्ही व्लॉग एंड नाही केला, म्हणून तुम्हाला असा व्लॉग दिसतो.
कारण मध्ये एक दिवसाचा गॅप पडलाय. परवा पाडवा.
आता मी जातो माझ्या घरी, इथंच आहे.
मग आता माझं तोंड पडलं माझं, मी आता बघ कशी तर दिसायला.
हा हो.
आता माझा नवरा निघाला.
चालतंय, चला मग कसा वाटला व्लॉग सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता बाय.
Bye bye.